अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिकचा वार्षिक गुणगौरव सोहळा संपन्न. दर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अखिल भारतीय रविदास मार्ग परिवाराच्या वतीने आमदारांचा सत्कार, राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा, राष्ट्रीय विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार वितरण समारंभ व गरीब विद्यार्थ्यांना विमल शिष्यवृत्ती, गुरु रविदास मुन्नाबाई शिष्यवृत्ती वाटपासह समस्त चर्मकार समाज बांधवांचे राष्ट्रीय अधिवेशन आणि गुरु रविदास दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन औरंगाबादकर सभागृह, परशुराम साई खेडेकर नाट्यगृहामागे, शालिमार, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. याप्रसंगी सत्कार मूर्ती म्हणून सौ सरोजताई आहेर, आमदार, देवळाली विधानसभा मतदारसंघ, दीपाली सुखलाल आहिरे, महाशासन आदर्श शिक्षिका पुरस्कार, वैशाली ठाकरे शिलावट, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद नाशिक. कार्यक्रमाचे अध्यक्ष जी भाऊ गांगुर्डे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता, नाशिक यांच्यासह इतर सत्कार मूर्ती उपस्थित होते. या कार्यक्रम संपूर्ण व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे राष्ट्रीय पदाधिकारी अशोक आहिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, सेवानिवृत्त प्राचार्य, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक, दादाजी गांगुर्डे, राष्ट्रीय नेते, रामदास डोंगरज, राष्ट्रीय उपाध्यक्ष, हिरामन नांदगावकर, मुख्य सल्लागार, बाळकृष्ण ठाकरे, राष्ट्रीय महासचिव, किरण जाधव, राष्ट्रीय सरचिटणीस, केदारनाथ बडोदे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, रमेश पाथरे, राष्ट्रीय प्रवक्ता, विलास गांगुर्डे, राज्य अध्यक्ष व दूर मंडळ, दादाजी सो आहिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, कर्मचारी संघटना, सीताराम जाधव, महाराष्ट्र शासन अध्यक्ष, किशोर भाऊ, राष्ट्रीय अध्यक्ष, देवीलाल बिरसोने, राष्ट्रीय संघटक, शाहीर सुरेशचंद्र आहेर, ज्येष्ठ सल्लागार, बहार आहिरे, राष्ट्रीय युवा संघटना अध्यक्ष, हर्षल डोंगरे, राष्ट्रीय युवा संघटना कार्याध्यक्ष, लक्ष्मण आहिरे, मुंबई विभाग अध्यक्ष व अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार राष्ट्रीय महिला संघटना व राष्ट्रीय महिला वधूवर सूचक मंडळाच्या लक्ष्मी आहिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, शैला नांदगावकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष, अहिल्या डोंगरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, सरला जाधव, राष्ट्रीय उपाध्यक्ष, मीनाताई ठाकरे, राज्य अध्यक्ष, डॉक्टर दीपा बडोदे, राज्य कार्याध्यक्ष, मंदाताई पाथरे, राष्ट्रीय सरचिटणीस, विद्या गांगुर्डे, राज्य अध्यक्ष, भारती पाताळपुरे, राज्य कार्याध्यक्ष, दीपाली आहिरे, राष्ट्रीय अध्यक्ष, सुरेक्षा पवार, राष्ट्रीय सरचिटणीस, अर्चना जाधव, राष्ट्रीय सरचिटणीस, सुनीता आहिरे, राज्य कोषाध्यक्ष, ज्योती चव्हाण, राष्ट्रीय संघटक यांच्यासह अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिकचे सर्व सभासद, सदस्य, पदाधिकारी आणि समाजबांधव, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक गुणगौरव सभासदांसह समाज उपयोगी कार्यक्रम पार पडला.
जय रविदास. अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार नाशिक या संस्थेमार्फत आज रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परशुराम साईखेडकर नाट्यगृहाच्या पाठीमागे औरंगाबादकर सभागृह, नाशिक येथे गुणगौरव समारंभ, वधूवर मेळावा, विमल शिष्यवृत्ती वाटप, गुरु रविदास शिष्यवृत्ती वाटप, त्याचबरोबर समाजाचं अधिवेशन आणि रविदास मार्ग दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी गेल्या दोन महिन्यापासून आम्ही समाजामध्ये प्रयत्न करत होतो. त्याचं फलित म्हणजे आज साधारण दीड ते दोन हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. विशेष करून महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आज या कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय अध्यक्ष जिभाऊ गांगुर्डे साहेब यांच्या हस्ते झाली आणि डॉक्टर किरण आहिरे, राकेश गुजरे, बाळासाहेब कातेपुरे, दादाजी गांगुर्डे साहेब, आपले रामदास डोंगरे, विक्रम आहिरे, दीपाली आहिरे अशा मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करून सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर किरण आहिरे, दादाजी गांगुर्डे, दीपाली आहिरे तसेच देवीलाल बिरसोने यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सूत्रसंचलन किरण जाधव आणि विलास गांगुर्डे आणि त्यांना मदत केलेली आहे ठाक बाळकृष्ण ठाकरे सर, रमेश पात्रे, त्याचबरोबर केदारनाथ बडोदे यांनी आपलं अध्यक्ष मनोगत व्यक्त केलं, आभार मानले. या कार्यक्रमामध्ये साधारण दोनशेपेक्षा जास्त वधूवरांनी उपस्थिती लावली आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच सत्तर सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच साठ समाजभूषण पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, आदर्श पत्रकार पुरस्कार, विद्यार्थ्यांचा सत्कार, साधारण सव्वाशे विद्यार्थी मुलं मुली यांचा सत्कार करण्यात आला, गुणगौरव करण्यात आला. रविदास मार्ग परिवारातर्फे तीन विद्यार्थिनींना एकवीसशे रुपयाची शिष्यवृत्ती देण्यात आली. चार विद्यार्थिनींना एकवीसशे रुपयेप्रमाणे शिष्यवृत्ती दिली. तसेच विमल शिष्यवृत्ती अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये, त्या मुलीचं नाव काय,
कांबळे
पुणे येथील कांबळे या मुलीला देण्यात आली.
दुसरी
दोन दोन नंबरच्या मुलीला पाच हजार शिष्यवृत्ती दिली,
निशा माल दिशा.
निशा.
निशा माले. तसेच लासलगाव येथील विद्यार्थिनी हिला हिने कुस्ती स्पर्धेमध्ये
भारताचं प्रतिनिधित्व.
कुस्ती स्पर्धे स्पर्धेमध्ये भारतातून गोल्ड मेडल मिळालं आणि तिची निवड रशियासाठी झालेली आहे. या विद्यार्थिनीचं सुद्धा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. तसेच मांडवड येथील एक विद्यार्थी आहिरे याने सुद्धा वेटलिफ्टिंगमध्ये आणि कुस्तीमध्ये भारताचं नेतृत्व केलेलं आहे आणि मोठं यश मिळवलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर समाजातील जे गुणवंत आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांचा सत्कार करून त्यांना प्रेरणा देण्यात आली. अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम हा सुरुवातपासून तर शेवटपर्यंत अतिशय उत्साहात आणि समाधा समाधानाने आनंदाने पार पडलेला आहे. मी रविदास मार्ग परिवारातर्फे आलेले सर्व मान्यवर पाहुणे आणि परिवाराचे समाजाचे मान्यवर या सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो आणि यापुढे असेच प्रकारचे प्रोग्राम आम्ही या संस्थेतर्फे घेत राहू या प्रकारची ग्वाही देतो.
कार्यकारिणीचं नाव कार्यकार कार्यकारिणी.
जय रोहिदास, जय रोहिदास. तसेच आमच्या या कार्यकारिणीने मोठ्या प्रमाणात दोन महिने अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
प्रत्येकाचं नाव घ्या ना.
मी या टीम अध्यक्ष माझ्यापासून सुरुवात करतो, अशोक आहिरे, त्यानंतर उपाध्यक्ष रामदास डोंगरे, त्यानंतर आमचे नेते दादाजी गांगुडे साहेब, त्यानंतर कोषाध्यक्ष केदारनाथ बडोदे, आमचे मार्गदर्शक हिरामन नांदगावकर, आमचे प्रवक्ता बाळकृष्ण ठाकरे, त्यानंतर अधिकारी संघटनेचे अध्यक्ष हो घेतो ना विलास गांगुर्डे, आमचे वधूवर मंडळाचे अध्यक्ष रमेश पात्रे, त्याचबरोबर महाराष्ट्राचे अध्यक्ष सीताराम जाधव या आणि अनेक आमच्या सहकाऱ्यांनी, तसेच आमच्या संघटनेचे सरचिटणीस माननीय किरण जाधव सर, अशा सर्वांनी मोठे प्रयत्न केले आणि अनेक मान्यवरांनी सहकार्य केलं.
रमेश पात्रे.
या ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर देणगीदारांनी देणगी दिली. या माध्यमातून आमचा हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. सर्वांचे आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी असंच यापुढे समाजाचे समाजाने सहकार्य करावं असे मी आवाहन करतो आणि आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.